नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा. अ, मित्रांनो, आपण आलेलो आहेत घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे. त्र्याऐंशी तेवीस या व्हरायटीचा हा टोमॅटोचा प्लॉट आहे. मित्रांनो, या टोमॅटोचा प्लॉटचं वैशिष्ट्य असं की हे प्लॉट मित्रांनो सेकंड बेडवर आहे. ह्याच्या अगोदर आपण टोमॅटोचं पीक घेतलेलं आहे. याच्यावर टोमॅटोवर परत टोमॅटो करून आम्हाला काही लोकांनी चॅलेंज दिलं, तुम्हाला हा प्लॉट जमणार नाही, टोमॅटोवर परत टोमॅटो येणार नाही. तर मित्रांनो, आम्ही हा प्लॉट एकदम अ, सुंदर पद्धतीनं अ, बनवून दाखवलेला आहे. माझ्यासोबत अ, रिद्धी सिद्धी कृषी उद्योग घारगाव येथील संचालक स्वतः हे आहेत. आमच्या दोघाच्या पद्धतीनं हा प्लॉट आम्ही दोघं येतोय. दर आठ दिवसांनी ह्या प्लॉट आम्ही चक्कर मारतो व वेळोवेळी आमचं ह्या प्लॉटला मार्गदर्शन आहे. अशा पद्धतीनं आम्ही हा प्लॉट बनवलेला आहे. मित्रांनो, प्लॉटसाठी आम्ही वापरलं काय? स्टार्टिंगला सगळ्यात प्रथम आम्ही लागवड करण्यापूर्वी यारा कॉम्प्लेक्स पंचवीस किलो, ही सात हजार काडी आहे, पंचवीस किलो यारा कॉम्प्लेक्स व प्रोटोमिल जे राहतं हे जैविक खत आहे प्रोटोमिल.
जैविक खत प्रोटोमिल.
प्रोटोमिलच्या आपण किती बॅगा टाकल्या होत्या?
प्रोटोमिल दहा बॅगा वापरल्या आणि यारामिला कॉम्प्लेक्स एक पन्नास किलो.
बरं. बरं, प्रोटोमिलचं दहा बॅगा आणि यारा कॉम्प्लेक्स आपण दोन बॅगा ह्याला टाकलेल्या आहेत मित्रांनो लागवड करण्यापूर्वी, जेणेकरून जुनं बेड आहे, झाडाला ताकद राहावं, कस राहावं ह्याच्यासाठी.
यारामिला कॉम्प्लेक्स पन्नास.
मग पहिली ड्रेंचिंग मित्रांनो आपण लागवड केल्यानंतर ॲलिट व लिसेंटाची केली. दुसरी ड्रेंचिंग आपण इंडिकेमचं चौदा अठ्ठेचाळीस व ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्सचं फाईव्ह स्ट्रोक ह्याची दुसरी ड्रेंचिंग केली आपण मित्रांनो. तिसरी ड्रेंचिंग आपण झाडाला पंधरा पंधरा व हां फर्टीन ॲग्रोचं पंधरा पंधरा व ॲनोची केली मित्रांनो.
पंधरा पंधरा फर्टीन ॲग्रोचं पंधरा पंधरा.
व हां हां इमिनंटचं ॲनो हे वापरलं.
इमिनंट कंपनीचे ॲनो.
तर तिसरी ड्रेंचिंग आपण मित्रांनो वेलम प्राईम, बायर कंपनीचं वेलम प्राईम आपण दिलेलं आहे. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, हे वेलम प्राईम आपण दिलेलं आहे बायर कंपनीचं ड्रेंचिंगला. व मित्रांनो, आपली हे ड्रेंचिंग झाल्यानंतर आपण नंतर झाडाला कृषीवर्धक ऑलराऊंडर किट दिले, जेणेकरून झाडाला फुटवा होईल, मुळीची वाढ चांगल्या पद्धतीनं होईल, हे आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, झाडाला जशी जशी गरज झाली आपण स्टार्टिंगला मिडियम औषध वापरले, बुरशीनाशक कीटकनाशक असेल मिडियम वापरले. त्याचबरोबर मग पुढं जशी झाडाची स्टेज वाढती गेली त्याचबरोबर डावणी असेल, डावणीसाठी आपण एफ एम सी कंपनीचं वेल्जो वापरलं. त्यानंतर झाडाची वाढ, पेर वगैरे वाढायला लागली त्यावेळेस आपण टिल्ट कुमानेलचा हात घेतलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, लाल कोळीचं थोडं टेम्परेचर वाढल्यामुळं आपण बायो आर तीनशे तीन सुद्धा वापरलेला आहे. व त्याचबरोबर मित्रांनो, फुलकळीची स्टेज आहे, फुलकळी सेटिंगसाठी आपण हे केरिऑन बॉब हे हे सुद्धा वापरलेलं आहे सेटिंगसाठी.
सेटिंगसाठी.
व मित्रांनो, फुलकळी काढण्यासाठी ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्सचा ॲव्हेन्यू स्टार व त्याचबरोबर हे मेरिवानचा सुद्धा एक हात झालेला आहे. व मित्रांनो, सेटिंगच्या पिरियडमध्ये ड्रीपमधून आपण हे ड्रिपकॅल सायंट ॲग्रो केमिकलचं हे ड्रिपकॅल अतिशय सुंदर प्रॉडक्ट आहे मित्रांनो.
सायंट केमिकल.
मी साधारणतः आतापर्यंत शंभर ते दीडशे शेतकऱ्यांना हे रिकमेंड केलेलं आहे. ह्याचे सुद्धा खूप छान रिझल्ट आहे. प्लॉटमध्ये तुम्ही अं, फळाला जो काळा चट्टा येतो, कॅल्शियम डिफिशियन्सी डिफिशियन्सी रॉट, म्हणजेच काळी कूज, बुडकूज जी येते ते ह्या ह्याच्यामुळं होत नाही झाडाला. झाडाची जी फळगळा असेल, सेटिंग असेल, ती एकदम छान पद्धतीने व पानांचा जो शेप राहतो, पानाचा आकार, फ्रेशनेसपणा एकदम छान पद्धतीने आहे. तर आपल्यासोबत अजिंक्य शेट पण आहेत. अ, अजिंक्य शेट, अ, काय अ, सांगू शकता तुम्ही? आपण हे प्लॉट अशा पद्धतीनं ट्रीटमेंट करतोय, काय अ, हे वाटलं तुम्हाला?
नमस्कार, मी अ, रिद्धी रिद्धी सिद्धी कृषी उद्योग घारगाव, प्रॉपरायटर अजिंक्य भाऊसाहेब गाडेकर. तर अ, आम्ही आता हा जो प्लॉट बघताय हा प्लॉट आहे सहासष्ट दिवसाचा सेकंड मल्चिंगवरती प्लॉट आहे. तर ह्या सेकंड मल्चिंगवर प्लॉट करण्याच्या अगोदर अ, करावा का नाही किंवा काही जण म्हणायचे हा प्लॉट जमणार नाही, सेकंड मल्चिंगवर करू नका. पण आम्ही एक चॅलेंज स्वीकारलं आणि सेकंड मल्चिंगवरती प्लॉट हा करून दाखवला आहे. तर याच्यामध्ये स्टार्टिंगपासून सरांनी सगळं सांगितलंच आहे. तर आपण म्हणजे डोस काय काय टाकला, ड्रिंचिंग कोणते कोणते केल्या, फवारणी कोणती कोणती केली, पाण्यातून खतं काय सोडले. मित्रांनो, जर आपण जर ठरवलं तर अशक्य गोष्टी शक्य नक्कीच होतात. आणि आमचे मित्र बंधुराज हर्षद अनिल गाडेकर त्याचे कष्ट, वेळोवेळी फवारणी, वेळोवेळी ड्रिपचे खतं सोडणे असतील, दररोजचा चक्कर असेल, आम्ही आठ दिवसाला प्लॉटवरती या ठिकाणी व्हिजिट मारत होतो. त्यास म्हणजे सर्वांचे लक्ष काळजीपूर्वक, सर्व ट्रीटमेंट काळजीपूर्वक केल्यामुळे हा सेकंड मल्चिंगचा प्लॉट आपण आज पाहत आहोत. तर या प्लॉटला सहासष्ट दिवस पूर्ण आहेत आणि वातावरण देखील या ठिकाणी भरपूर खराब आहे, तरी देखील प्लॉट हा सक्सेसच्या नव्याण्णव टक्के मार्गावर आता आहे, सक्सेस झालेलाच आहे. तर या प्लॉटचं सर सर्व काही जे श्रेय आहे ते राठोड साहेब असतील, वेळोवेळी रिद्धी सिद्धी कृषी उद्योगचे मार्गदर्शन असेल आणि शेतकरी बंधू बंधुराज हर्षद गाडेकर यांचं या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष असेल, फवारण्या वेळोवेळी सगळं काही नियोजनात असल्यामुळे हा प्लॉट सक्सेस झालेला आहे. आणि ह्या प्लॉटला सेटिंगसाठी ॲव्हेन्यू कंपनीचं ॲव्हेन्यू स्टार कळी निघण्यासाठी ते चांगल्या प्रकारे काम करतं. परत कळीचं रूपांतर फळात येण्यासाठी प्रणाम ॲग्रोटेकचं कौसा मॅक्स आणि बॉप हे अतिशय उत्तम प्रकारे कळीचं रूपांतर फळात करण्यासाठी अतिशय उत्तम प्रकारे काम करतं.
बर
म्हणजे जे प्रॉडक्ट जे क्वालिटी आहे ते सर्व शेतकऱ्यांनी वापरायला काहीच अडचण नाही. फर्टिन ॲग्रोचं पंधरा पंधरा असेल, झिरो चाळीस चाळीस असेल, परत वेल्झो आता नवीनच आलेलं प्रॉडक्ट के पी एफ सीचं वेल्झो हे अतिशय चांगल्या प्रकारे डावणी करपा याच्यावर चांगल्या प्रकारे काम करतं. अतिशय असे प्रोडक्ट शेतकऱ्यांनी वापरायला काही अडचण नाही. धन्यवाद.
ठीक आहे मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेती म्हणजे मित्रांनो नुसतं औषधं स्टँडर्ड वापरणं नाही. शेती तुम्हाला जर परफेक्ट शेतीमध्ये सक्सेस व्हायचं आहे तर शेतीत तुम्ही वेळेवरच कामे केली पाहिजे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही औषधांसोबत तुमचे खतं, तुमचं वेळोवेळी प्लॉटमध्ये स्वच्छता असली पाहिजे, वेळोवेळी तुम्ही ट्रॅप बसवले पाहिजे जैविक नियंत्रणासाठी, चिकट ट्रॅप, पाण्याचे ते वॉटर ट्रॅप असतील ते बसवले पाहिजे वेळोवेळी. साईडनं तुम्ही सगळीकडून प्लॉटला मक्का वगैरे लावली पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये धुळीचा संपर्क असेल, उन्हाची वाफ असेल ती यायला नको. व त्याचबरोबर पाण्याचं नियोजन वगैरे सर्व एकदम पद्धतीनं छान पद्धतीनं जमलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी मिळून तुम्हाला सक्सेस भेटणार आहे मित्रांनो. वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन शेतीमध्ये कोणीच परफेक्ट नाही मित्रांनो. शेती तुम्ही जर शिकून केली तर तुम्ही शेतीमध्ये शंभर टक्के सक्सेस आहे. ओके मित्रांनो, नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.